मी तिच्या चेहऱ्याहून, तिच्या याच्याहून मी सांगत असतो मी.
मला 100% माहिती तुम्ही ना विसरणार आहे, म्हणून मी तुम्हाला कॉल करत होती, पण तुम्ही फोन रिसीव्ह नाही केला.
अगं तू मला इतकं ओळखतीस म्हणून तर तू माझी बायको आहे.
तुम्ही बाप होणार आहे ना, मग सगळं सहन करायचं. अर्ध्या रात्री उठायचं पण.
अगं
मी म्हणतोय मुलगी
इथं
नाही, मुलगा हो.
होणार, तुम्ही म्हणतात मुलगा होणार.
हा तर पैंच कितीची आहे?
पैसे कितीची लागली? 5-5 हजार रुपये.
5-5 हजार.
ते 5,000 कोणाला?
5,000ची पैंच आहे. Good evening Priya K Pritam family, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. जसं तुम्ही आपला प्रेग्नन्सीचा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुम्ही खूप खूप आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. आणि जसं आम्ही सांगितलं होतं घरी तसं लगेच प्रियाचे सासरचे लोक येऊ राहिले आणि म्हणजे मामा मामीन ते येत आहेत, मावशी काका येत आहेत माझे, आणि नाशिकवरून ते निघाले आहेत. ते बोलले की येऊन भेटून जातो. म्हणजे ऍक्च्युली आम्ही त्यांना सांगितलेलं आज 3 महिने पूर्ण झाले आणि त्यानंतर ते येत आहेत. प्रियाला काय काय खायला घेऊन येत आहेत. ते काही खायला घेऊन येण्याच्या अगोदर आम्ही आज त्यांना काय बनवतो आहे special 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 baby shark. त्यानंतर प्रिया तिच्या हाताने बनवत आहे मटन आणि भात तिकडे टाकलाय वाटतं.
मटन.
काय तिकडे?
मी मटन खात नाही पण मी बनवणार.
हा मटन काय खात नाही आता कारण कळालंय काय. <laughs> सगळे विचारत होते प्रिया नॉनव्हेज का नाही खाते, का नाही खाते, का नाही खाते. सांग, व्हेजिटेरियन कधीपासून झाली होती?
व्हेजिटेरियन आहे का असं?
तर याच गोष्टीमुळे. मग तिला तिने गवारची भाजी बनवली आहे आणि तिच्यासाठी. आणि हे बेबी शार्क मी आता कटिंग करून दिले. आता तू वॉश करते मी करू?
आता हे नाही, तुम्हीच करा.
हा मग
मी पाणी टाकते ना.
तू पाणी टाक, मी ते वॉश करतो आणि मस्त एकदम त्यांचा पाहुणचार करायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आता मुशी फ्राय करणार आहे प्रिया. मी तुम्हाला हे सर्व दाखवतो.
आल्या मी नाही आता बंद करा एक मिनिट. ते बंद. मी आल्यानंतरला आता मॅरिनेट करून ठेवणार आहे फक्त, आणि मग आल्यानंतरला गरम गरम बनवणार.
हा म्हणजे
प्रीतू, याला असं हलवायचं थोडंसं, मीठ टाकलंय म्हणजे घाण सगळी निघते.
आणि आम्हाला हो ओके मॅडम. आणि आम्हाला डॉक्टरकडे पण जायचं आहे.
हो,
सो पहिले म्हणजे आता आम्ही हे मॅरिनेट करायला ठेवून डॉक्टरकडे जाऊन येतो. तोपर्यंत प्रियानी जे मटण टाकलंय बनवायला,
मी बॉईल करायला टाकलंय, बाजूला भात टाकलंय, चपातीचं पीठ संपलंय तर ते दळायला दिलंय आणि हे विसरून गेले पीठ आणायचं.
हो पण आता चाललोय मी आणायला.
मला 100% माहिती तुम्ही ना पीठ विसरणार आहे, म्हणून मी तुम्हाला कॉल करत होती, पण तुम्ही फोन रिसीव्ह नाही केला.
अगं तू मला इतकं ओळखतीस म्हणून तर तू माझी बायको आहे.
मच्छी हात धुतली तुम्ही माझ्या चेहऱ्याला लावता.
<laughs> मच्छीनी हात नाही धुतला, मी हाताने मच्छी धुतली.
हँड वॉश केली का मग तुम्ही?
हँडवॉश करायचंय आता मला, पण मच्छी धुवून घ्यायची पूर्ण मला प्रॉपर.
धुवा मग.
चला आपलं काम करून घेऊ. प्रियाला मी सध्या आहे ना कमी काम करू देतोय, म्हणजे काम जास्त सांगत नाहीये आणि सांगितलं पण नाही पाहिजे. ऍक्च्युली मी इथं का धुतोय
तुम्ही 6 पीस आणले लसूण.
अगं बाई, 10 रुपयाचा एक लसूण आहे इथं. जाम अवघड, खूप खूप महागाई झाली खूप.
10 रुपयाला एक? बापरे,
लसूण मी आता मार्केटला गेलो तर 150 रुपये पाव. 150 रुपये पाव कोणी लसूण विकतं का बापरे. तर म्हणजे आहे महाग आहे खूप, सध्या शॉर्टेज आहे वाटतं, तर त्याच्यामुळे मी फक्त 60 रुपयाचे घेऊन आलो आणि त्यात ते 6 पीस आले.
खूप महाग झालं म्हणजे. येस,
त्यात माझी काही चुकी नाही.
जाऊ द्या.
उद्या घेऊन येऊ मोठं बाजार असेल तेव्हा.
हा
हे बघा मस्त आता वॉश झाले हे पूर्ण.
खाली पडा, इथं घ्या, इथंच घ्या ते.
हा ती खूप घाबरती, तिला तो स्मेल नाही आवडत. म्हणजे आता सध्या त्रास होतोय तिला, नाही तर खूप खायची ती अगोदर. <laughs> तर आता याला आहे ना मसाला मी मिक्स करतो मस्त. हा घेऊ ना?
ए प्रीतू, चाळणीमध्ये ठेवलंय मी, चाळणीतून सगळा मसाला खाली पडेल.
हो ना, ताटात घ्यायचंय ना.
हा ताट धुवून घे व्यवस्थित ते. मसाला रेडी करून दिलाय प्रीतमला, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट.
बरं झालं. आणि मी जसं बोललो होतो ना, मी स्वयंपाकाला मदत करेल, मी करतोय मदत, समजलं?
हा लिंबू पण टाकायचा, टाकून सगळं सोबत टाका मग हे करा, उगाच मेहनत नका वाया घालू.
पहिले मसाला टाकू का लिंबू टाकू? म्हणजे सगळं सोबत म्हणजे
हे टाका आधी मच्छी आणि मग त्याच्यावरतून अद्रक लसूणची पेस्ट टाका आणि नंतर मग लिंबू पिळा, मग हळद टाका, मीठ टाका आणि सगळं मिक्स करा.
मग मी तेच म्हणतोय ना पहिले. ओके
म्हणजे तुम्हाला डबल डबल त्रासची.
टाकू
हा हाताने नका टाकू, चमचा देते मी, थांबा, ते सगळं उस्त होऊन जाईल मग.
दे चमचा. आता नाही, मी डायरेक्ट टाकत होतो सगळा.
हा एवढा नाही टाकायचा आहे, थोडा टाका त्याच्यातला, मिरच्या खूप आहे त्या, टाका.
मग बघ बघ थोडं तिखटच राहू दे.
हा टाका थोडंसं अजून कमी थोडं करा.
अजून बस
हा हा हा
बस एवढाच घेतला. <laughs>
झालं.
सांग आता. आता लिंबू का? कुठे लिंबू?
लिंबू फ्रीज मध्ये
हे बघा बॉईल झालंय मस्त आता.
नाही, अजून पाणी टाकून परत बॉईल करायचं.
हा म्हणजे अर्ध झालंय.
हा म्हणजे एक पाणी आटलं, जसं की मी पाणी टाकत नाही पहिले, याच्यात कांदा टोमॅटो हळद मीठ टाकून मिरची 4-5 शिट्ट्या घेतल्या, त्याला खूप पाणी सुटतं.
<laughs>
अजून पण पाणी बघा किती याच्यात, हे बघा एवढं पाणी आहे. आता हे पाणी पूर्ण मी म्हणजे पूर्ण सोक झालं का पाणी आटू द्यायचं, नंतर मी परत 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आणि मग परत बॉईल करेन.
आटो द्यायचं.
हा बरोबर आहे, आडवा.
हे बघ असं ना.
हा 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 हात सांभाळून जरा, मच्छी जास्त आहे त्याच्यामुळे त्यांना म्हटलं 2 लिंबू टाका, बरोबर ना?
हे बघ.
बिया नका टाकू प्रीतो, नंतर कडू कडू लागेल.
हे आता बिया पडणारच आहे प्रिया.
थांबा मी बी काढून देते. तुम्ही मिक्स करून घेताय प्रीतम, मॅरिनेट करून ठेवू आपण अर्धा 1.5 ते 2 तास ठेवूया ना, त्यांना यायला वेळच लागेल अजून.
हो मग मस्त गरम गरम सर्व करायचं.
हा मग गरम गरम फ्राय करेल मी तेलामध्ये, तोपर्यंत चपातीला पटकन पीठ घेऊन या तुम्ही.
येस. हा बनवणार प्रिया आहे बरं का, कारण मला बनवता येत नाही. म्हणजे मी बनवतो मला खाण्यासाठी, पण कसं पाहुणे येत आहेत ना तर त्यांना उगाचच माझ्या हातचं आवडलं नाही तर एवढं वाया जाईल. <laughs>
भात पण झालाय.
हे प्रिया, याच्यात काहीतरी बाकी आहे का? लाल मसाला ते
ते आता आपण नंतरला करू.
मी तर म्हणत होतो सगळंच दिलं असतं मॅरिनेट करून.
नाही हो, एवढं बस. ही मिरची आहे ना त्याच्यात तिखट. कमी गॅस करा,
हे बघा मसाला झालाय. मी दाखवू नाही शकलो कारण मी तिकडे बाहेर थोडंसं चेंज करायला गेलेलो. आणि काय करू प्रिया?
कमी गॅस करा म्हणतो.
बघ.
हा, पूर्ण कमी करा ना.
हा ठीक आहे. याच्यात कोणता मसाला टाकलाय तू?
आपला घरगुती मसाला, लाल तिखट बस.
लाल तिखट आणि घरगुती मसाला बस, बाकी ते वाटण तर माहिती आहे.
बाकी आपलं वाटण.
वाटण बाकीचं कोथिंबीर, लसूण, लसूण नाही ना?
हा, लसूण, कोथिंबीर, मिरची, कांदा, खोबरं, ओलं नारळ, सॉरी.
हा सगळं. ओके, आता इकडे चपात्या बनवण्याचे काम चालू झालंय.
आता पीठ मळते आले जवळ.
फास्ट फास्ट आले आहेत घरचे, आता येतीलच 5 मिनिटात.
हा ना, भूक लागली असेल आणि मी अजून तिथंच मळते.
काय नाही, आमचं नेमकं पीठ संपलेलं, मग ते आणायला वेळ झाला थोडा.
वेळ म्हणजे तुमच्यामुळे झालं सगळं काही.
ए मी सांगितलेलं प्रिया त्यांना अर्जंट म्हणून, ते मला बोलले ते अर्जंट म्हणून.
नाही, तुम्ही विसरले ना येताना आणायला.
विसरलायचं जाऊ दे, पण त्यांनी बनवलंच नव्हतं ना.
हा, आणि मी आता थांबून घेऊन आले त्यांच्याकडे जाऊन, म्हणून एवढं.
हो,
आणि 1 किलो आणलं बघा पीठ. म्हणलं बाकीचं नंतरला दे, आता जायचं अर्जंट आहे म्हटलं.
बाकीचं उद्या सकाळी घेतो. एवढं पीठ बसतं.
त्याचं एवढं पीठ बसतं, मला अंदाज नाही कळत. हा, ठीक आहे कुकरमध्ये.
हे बाय, भात टाकलाय का? हा, मग टेन्शन काय घेते, भात आहे ना, मग चपात्या किती हो.
तसं नाही हो, मटण आहे तर चपाती पाहिजे ना, म्हणजे असं.
मग भात पण आवडतो.
थोडंसं घेते अजून. हा, हे बघा,
हा घे थोडंसं घे. मला असं वाटतंय की जास्त होईल ते.
कमी नको पडायला हो. खरंच जाऊ दे, झालं झालं, काय नाही, कमी नको पडायला पण.
हो. हे बघा मस्त पाणी टाकलंय आणि भाजी उकळती आता. तडका दिला हिने, जाम मस्त वाटत.
चाकून बघा बरं प्रीत एकदा मीठ.
हे बघा, आल्या आल्या मामी पण प्रियाच्या मदतीला लागल्या. प्रवास करून आले पण त्यांना वाटलं की प्रिया एकटी काम करते म्हणून मग त्या पण काम करत होत्या. कसं झाला प्रवास?
प्रवास एकदम छान झाला. 5:15ला निघालो, इथं 9 वाजून 20 मिनिटांनी इथं पोहोचलो.
खूप लेट निघाले पण तुम्ही.
हा ना, 4 तास 5 मिनिटं वेळ लागला आम्हाला इथे यायला. हा, आणि आमचा साला म्हणतो 2 तासातच आम्ही येऊ शकतो.
का हो साले साहेब, खरंय काय?
3.5 तासात आलो ना.
3.5 नाही, 4 तास लागले.
10 वाजले आता ना.
हा, 10.
10 वाजले.
मग कस काय 5 तास लागले मग?
मग
हॅलो, हा नमस्कार.
मग
कितीला निघालो? 5:30 ला निघालो.
हा, काय नाही म्हटलं. मुशी नाव ही.
हा बेबी शार्क म्हणतात त्याला, मुशी शार्क फिश. कशी
खूप छान आहे.
माझा आवडता प्रकार आहे.
आवडतो ना?
यस.
4 मेथीच्या जोड्या आणल्या.
काय रे?
अरे आवाज येतो.
चार, बापरे, 4 मेथीच्या जोड्या आणल्या
काय झालं? बापरे, बरं आहे.
एवढ्या. आता तुम्हाला रोज मेथीच खाऊ घालते.
मला आवडतेच मेथी, रोज खाईल मी. हो, मस्त फ्राय बनवली आता ही.
गरम गरम गरमागरम.
दोन तव्यावर ठेवला कारण पटापट व्हायला पाहिजे म्हणून. मामीने आलेल्या चपात्या बनवल्या एवढ्या. मला म्हणे थांब तू नको बनवू. चहा पण पिला नाही आणि पहिले बनवायला लागले.
हो, तुम्ही चहा पिला नाही?
पिला पिला, म्हणजे चहाच्या आधी चपात्या बनवल्या असं.
आधी आधी बनवलं. मस्त बनव. हे बघा, मावशी आणि मामी येताना माझ्यासाठी खूप सारा भाजीपाला पण घेऊन आले आमच्यासाठी.
मग या अक्षीन त्यांनी याच्यात काय भरलेलं आहे ते?
आणि आता बसले दोघं पण
काय माहिती, मी तर बघितलंच
मग ते डिलीट होतं का?
निवडायला भाज्या. आत्ताच निवडून ठेवतील म्हणजे बनवायला ताण नाही.
आता मी बसलेली ना हो.
Vlog घेत ते Vlog.
हे बघा, रात्रीचे 2 वाजले आणि हा बा भूक लागली तिला. रात्री झोपेतून उठवलं मला.
तुम्हाला एक हाताने घ्यायची गरज आहे का पण?
अगं पण झोपेतून उठवलं तू मला. मला तर झोपू दे.
मला झोपच नाही लागली, मला पोटात कसतरी होत होतं म्हणून म्हणलं भूक लागली. तुम्ही बाप होणार आहे ना, मग सगळं सहन करायचं. अर्ध्या रात्री उठायचं पण, <laughs> सगळे कामं पण करायचे आणि खायला पण आणून द्यायचं.
अगं ऐ ऐ ऐ, काय खरं नाही. बरं आहे बाई.
जेवण केलं असतं मी, पण कशामुळे ॲसिडिटी खूप होईल.
नाही, केळीने ॲसिडिटी नाही होणार म्हणून तुला दिलं.
केळी म्हणून खाते मी.
ॲपल देऊ एक?
आणि प्रोटीन पावडर चालू करायचं,
उद्यापासून प्रोटीन पावडर खायची.
पण ते मला आवडत नाही प्रोटीन. तुम्ही मला रोज शेक बनवून द्यायचे थंड दुधामध्ये, मला गरम दूध नाही आवडत.
मला थंड लागतं. तू थंड फ्रीजमध्ये ठेवून दिलं पण मला दिलं नाही हातात, आठवतं का त्या दिवशी?
कधी? <laughs>
चांगलं आहे, जाऊ दे, देईल मी उद्यापासून बनवून तुला. हं? चल मग खाय लवकर आता पटापट.
पण मला ना ते 2 दिवस मी नंतर मला पिलंच जाणार नाही ते.
प्यायचं रोज, तो बीपी कमी होतं.
आज माझं बीपी किती? 80 50, 80/50.
डॉक्टर बोलले पाणीच पित नाही तू तर वाढणार आहे कुठून बीपी तुझं?
पण मी किती वेळा बाथरूमला जाते?
अगं पाणीच पित नाही, किती वेळा बाथरूमला जाते म्हणजे तू आहे ते किडनीने साचवून ठेवलेलं, ती किडनीला कोण ठेवते तुझ्यापासून पाणी आणि तू संपवती इकडून तिकडून.
चला येऊ. चल विशाल.
चला इथं.
मी म्हणतोय मुलगी होणार, तुम्ही म्हणतात मुलगा होणार.
नाही, मुलगा हो.
हा तर पैंच कितीची आहे?
पैसे कितीची लागली? 5,000 रुपये.
5-5 हजार.
ते 5,000 कोणाला द्यायचे?
5,000ची पैंच आहे.
कोणाला द्यायचे?
ऐका जर
मला.
हा, तुला काही संबंध नाही इथं आमचा.
मी 5 तुम्हाला देईल, तुम्ही 5 मला देईल, बस.
हा हा, झालं.
दोघांनी जमा करून मला द्या.
हा,
हा.
5-5 हजार.
माझा विश्वास आहे तो.
हा, तो तुझा विश्वास आहे, पण
काय होणार?
ब्रह्मज्ञान सुद्धा मुलगी होणार.
काय होणार?
तुझा विश्वास जरी असला पण माझी गॅरंटी आहे.
हे बा पैंच अशी लागली आहे, मामा म्हणताय मला मुलगी होईल आणि काका म्हणताय मुलगा होईल.
हे 100%
जर मुलगी झाली तर काका मामाला 5,000 देतील.
एक तर हे बाई, एक तर बाई,
इकडे बघा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मुलगी, अय मामा, मुलगी झाली तर काका तुला 5,000 देतील आणि जर मुलगा झाला तर तू काकांना 5,000 देशील.
100%.
पाय बरं का, तू सबूत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे हो?
मुलगा.
तुमचं काय म्हणणं आहे?
हे मी तिच्या शरीरावरून मी सांगत असतो.
हा, मी पण मुलगाच.
अरे बापरे, हे बाय इथं आता मग मामींकडून 5000 घे.
आणि सगळ्यांनी मला जमा करून द्या.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय
मला जे होईल ते आनंद.
अगं, पण नाही, पण
माझ्यासारखं आहे मावशीचं.
ते तर प्रत्येकाला आनंद राहणार जे होईल ते, पण तुम्हाला काय वाटतं काय होईल?
हा, म्हणजे असं लाव काय
असा अंदाज.
मुलगा झाला तर ठीक आहे, मुलगी झाली तर जास्त.
नाही नाही, पैंजीच हिस्सा घे.
नाही, नाही, भावाकडून बोलायचं नाही, भावाकडून.
पैंजमध्ये हिस्सा घे. हा.
हा, फायनल.
लगेच भावाकडून बोलते बरं.
झाल्याच्या एक तासात मी सांगत.
झाल्याच्या एक तासात फक्त कोणी सांगेल.
नाही नाही, पण मुलगा होईल की मुलगी हे मी सांगू शकतो. हे माझं गॅरंटेड आहे.
हा.
तुम्ही नर्मदा परिक्रमा करून आलेले म्हणून बोलताय का?
त्याच्यावर नाही.
मग?
मी तिच्या चेहऱ्याहून, तिच्या याच्यावरून मी सांगत असतो. मी मी असं तू
त्याच्यावर पहिला लागली, जाऊन दे. विषय तो नाही.
हा, चला चला, निघायचं का मग आता?
काय होईल सांग ना. मुलगा
आहे ना, कॉम्पिटिशन इतकं जरा रंगून गेलंय की ते कॉईन कॉईन उजळून गेस करणार आहे. पैज लागली इथं, त्याच्यामुळे आता ते आपण ते बघू.
पण 100% मुलगा होणार म्हणजे होणार.
हो, 2 मिनिटं.
हे बा.
हे आपलं वाक्य आहे.
हा, काटा काटा पडला तर मुलगा होईल आणि छापा पडला तर मुलगी होईल.
आता तुमचं मग आता ये.
त्याच्यावर काही नाही माझं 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 फक्त
बरं, थांबा ना, थांबा ना.
लगे 5000 रुपये काय?
काटा.
हा सूर्या, हा जयद्रथ.
काटा. काय आहे हो?
थांबा थांबा थांबा.
ए, छाप्पा आहे.
छापा आहे, छापा.
यांनी नाही,
मागं पण माझं बोलणं जे होतं ते होतं.
ते जरी होतं.
तुझा काय होता, छापा की काटा?
छाप्पा होता त्यांचा. म्हणा आता माझा छाप्पा.
मग मी म्हटलीच आहे ना.
काय म्हटले? भावा कोण आहे का तुम्ही?
दोन्ही कडनं.
असं आहे का?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे, खरंच चुकीचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे.
दुनियेच्या विरोधात आहे. तुमचे साऱ्या दुनियेचे मत वेगळे, माझं मत हे ठाम आहे.
चला आता निघू. मी पण चाललोय नाशिकला आता यांच्यासोबत, थोडंसं काम आहे माझ्या मामीचं, त्याच्यामुळे जायचंय. मग रिटर्न आहे का हो? चला चल पिऊ, येऊ का मग मी? बाय बाय, काळजी घे, रडू नको हा बाळा, पाणी पी, काळजी घे.
काळजी करू नको, तुला मुलगा होईल गॅरंटेड आपली.
बरं का?
कोणाची गॅरंटी?
परत चालू झालाय.
मला काय टेन्शन नाही, जे होईल ते. बरोबर की
डॉक्टरची गॅरंटी काही असो, पण माझी गॅरंटी.
तू काळजी घे पहिली आधी.
हो.
हे कोण बोलले?
पाणी पी जा.
जे होईल ते. पहिली भेटी
पण माझी गॅरंटी त्याचे एक सायन्स रिझन आहे माझ्याकडे.
अक्षुका भैया मला बोलले होते.
ते रिझन मी कोणाला सांगत
फुल सिरियस डिस्कशन चालू आहे अजून पण.
बरं खरं. त्याच्या मागे माझं एक सायन्स रिझन आहे, ते मी कोणाला सांगत नाही.
हा.
कारण त्याच्यावर.
काय करताय गं?
मैयाचा बघतो म्हणजे मैयाला माहिती मी किती
काळजी घे बर का.
हो.
पाणी भरपूर पी.
नारळ पाणी भरपूर पी, मुलाला एकदम केस चांगले येतील.
पाणी प्यायचं, जास्त पाणी.
अगं नको वाकत जाऊ, त्रास नको करून घेऊ.
काही नाही वाकू द्या, काही नाही घे एवढं.
पाणी नाही पिला जात ना, मसाला टाकते.
मसाला टाक.
हा.
बरं का?
थोडासा जिरा उडव.
हे. बिनधास्त.
हा, मला पाया पडते, थांब, थांब, थांब.
काही नाही.